माझे नाव लक्ष्मण ढोले, राहणार शिरनेर, तालुका अंबड. मला मुतखड्याचा त्रास होता, तर सोनोग्राफी केली, त्यात 16 mmचा दाखवला होता. त्यानंतर मी सरकड 15 दिवसाचा कोर्स केला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषध वगैरे घेतल्यानंतर एक महिन्याच्या आत ते पाळला आणि आज मी यांना घेऊन आलो. परत जो बी भेटतो त्याला सांगत राहतो मी की सरांकडं.
15 दिवसाचं तुम्ही जे औषध नेलं, तर किती दिवस घेतलं ते?
हो.
15 दिवस?
15 दिवस घेतले.
तर खडा कधी पडला, काय जाणून आलतं का?
काहीच नाही.
दिसला नाही काय?
नाही.
मग तुम्हाला कसं कळलं खडा पडला म्हणून?
परत सोनोग्राफी केली.
सोनोग्राफी केली. आता नील आली ती?
हा, नील.
बरं, किती 16 mmचा एकच?
16 mmचा एक.
बरं, इथून औषध नेलं तुम्ही इथं?
हो.
आयुर्वेदिक?
हो, इथून.
नाव सांगा नाव.
आपलं नैसर्गिक उपचार केंद्र नाव.
इथून नेलं.
हो.
आयुर्वेदिक नमस्कार.
आता काही त्रास वगैरे?
नाही, काहीच नाही.
बरं, आता काय म्हणून आले तुम्ही?
यांना झालता म्हणून हो.
ते पेशंट घेऊन आले? बरं, चालतं.